जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांनी आपल्या काळजाचा तुकडा असलेल्या सर्जाला पत्र लिहिलं आहे. तर मग बघूया नक्की स्वर्गीय रणजित निंबाळकर सर सर्जाला काय बोलले आहेत ते. अरे ये सर्जा, माझा जीव की प्राण आहेस र. काल तुझ्या डोळ्यात पाणी बघून मला लई वाईट वाटलं बघ. अरे सर्जा, तुला माहिती आहे ना तुझ्या डोळ्यात पाणी बघून मला किती त्रास होतो ते. अरे तुझ्या डोळ्यातलं ते पाणी बघून माझ्या काळजाचं पाणी पाणी झालं र. असा धीर सोडू नको र सर्जा. मला माहिती आहे रे वाघा, तू कोणत्या परिस्थितीतून जातोय ते. यातून तुला सावरायला खूप कठीण जातंय र. अरे पण सर्जा, असा धीर सोडू नको र. म्या जरी तुला दिसत नसलो तरी म्या तुझ्या अवतीभवतीच आहे र. अरे काल तू माझ्या इच्छेपोटी जीवाची बाजी लावलीस र. तुझ्या मोठ्या भावाबरोबर एकत्र पळताना बघून मला लय भारी वाटलं बघ. माझी लय दिवस इच्छा होती बघ तुम्हा दोघांना एकत्र पळताना बघायची, आणि काल ती पूर्ण झाली बघ. अरे सर्जा, काल तुझ्या पाठी विठ्ठल नानाच्या रूपात साक्षात पांडुरंगच उभा होता बघ. अरे सर्जा, त्या विठ्ठल नानाचं पण आभार मान र. तो विठ्ठल नाना तुझ्यासाठी जीवाचं रान करतो र. आणि ऐक सर्जा, त्या बाक्या भाऊला म्हणा माझ्याकडून काही चुकलं असेल तर माफ कर र. त्या बाक्या भाऊचं लय उपकार आहेत बघ आपल्यावर. नेहमी त्या बाक्या भाऊच्या सोबत राहा. नेहमी तुम्ही दोघे असेच पळत राहा आणि आपल्या अंकुरण बायाचं नाव खूप मोठं करा. सर्जा, मोईल आणि मामांचं पण आभार मान र. अरे नानांच्या एका शब्दावरती त्यांनी तुम्हा दोघांना पुन्हा एकत्र आणलं बघ. तुमच्यामुळे पब्लिकच्या मनातली जोडी बी त्यांना पुन्हा एकत्र पळताना पाहायला मिळाली. तुम्हा दोघांना गुलालात पाहून ते पब्लिक लय खुश झालं होतं बघा. अरे त्यांचं प्रेम आपल्यावरती एवढं आहे की ते बघून माझं डोळं पाण्यानं भरलं बघ. अरे सर्जा, असाच मोठा वर, आपल्या सर्वांचं नाव लय लौकिक कर.